क्रिकेटचं अस्सल मराठी जल्लोष म्हणजे M B C L आणि याच्याच प्रतिनिधित्व करण्यासाठी आपल्यासोबत काही सेलिब्रिटीज आहेत. पुष्कर सर, काय सांगाल? हा एक साधारण सिने कलाकारांसाठी एक प्लॅटफॉर्म आहे, एक वेगळं काहीतरी करण्याची संधी आहे का?
हां, म्हणजे अदरवाईज आपलं फिल्म असेल किंवा नाटक असेल, टीम स्पिरिटच असतं आणि अ, त्यामुळे क्रिकेटमध्ये सुद्धा टीम स्पिरिट लागतं आणि अ, सगळे जे आपले कलाकार आहेत ते अदरवाईजसुद्धा एकत्र असतात. जरी वेगवेगळ्या टीममध्ये असले तरी ते एकमेकांचे खूप जवळचे मित्र आहेत. त्यामुळे कॉम्पिटिशन म्हटलं तर हेल्दी असते आणि म्हटलं तर खूप टफ असते. त्यामुळे एम बी सी एलकडे लोक खरंच वेगळ्या दृष्टीने बघतात आणि खूप अ, जीव ओतून मेहनत करतात, प्रॅक्टिस करतात आणि स्ट्रॅटेजी प्लॅनिंग करतात आणि कुठच्या प्लेयरला आऊट करण्यासाठी काय करायला पाहिजे वगैरे सगळं ठरवून गेम प्लॅन आखला जातो. सो ह्या सीझनमध्ये सुद्धा हे सगळं बघायला मिळेल अशी अपेक्षा आहे.
मग तुम्ही कोणाला सपोर्ट करताय?
अर्थात मुंबई.
मग काय साधारण त्यांना काय तुम्ही टिप्स देणार आहे?
पुष्कर सर आमच्या टीमचे व्हाईस कॅप्टन आहेत. लास्ट टाइम ते माईकवर खूप बिझी होते, पण यावेळेला त्यांना आम्ही जबरदस्तीने त्यांना माईकवर जाऊ देणार नाही आहोत आणि त्यांना यावेळेला खेळायला लावणार आहोत. आणि ते किती छान क्रिकेट खेळतात, कॉमेंट्री तर अप्रतिम करतात, पण त्याच्यापेक्षा जास्तही चांगले ते खेळतात सुद्धा. त्यामुळे यावेळेस त्यामुळे यावर्षी तुम्ही त्यांना क्रिकेट खेळताना बघणार आहात.
एक मजा, वेगळी एक मजा असते, एकमेकांशी कसं जुळवून घ्यायचं किंवा कशा पद्धतीने गेम, एक काय साधारण असतं तेव्हा खेळताना काय वाटतं?
तेव्हा खेळताना खरंच काहीच कळत नाही, कारण की अं, दोन टीम जेव्हा खेळायला येतात एकत्र त्या खूप महत्त्वाच्या आणि अं, खूप प्रॅक्टिस केलेली असते, खूप मेहनत घेतलेली असते सगळ्यांनी. फक्त सिच्युएशनला महत्त्व असतं. त्यावेळेला कुठली टीम त्यावेळेला उभी राहते, कुठल्या टीमचे खांदे पडतात, ज्या टीमचे खांदे पडतात त्यांच्या विकेट पडतात आणि ते हरतात. जी टीम लास्टपर्यंत एकत्र राहते ती टीम जिंकते. बाकी सरांपेक्षा जास्त चांगलं कोणीच सांगू शकणार नाही.
गल्ली क्रिकेट नंतर बॉक्स क्रिकेट एक वेगळी संकल्पना आली आहे, काय सांग?
नाही, खूपच चांगली आहे. म्हणजे आम- आमच्या न कलाकारांसाठी तर खूपच छान, कारण का त्यामुळे आम्ही पुन्हा पुन्हा एकत्र येतो. Thanks to Sushant शेलारने हे ऑर्गनाईज केलं आहे. तिसरं वर्ष आहे आणि यावर्षी आणखीन एक टीम ॲड झाली आहे, अ, म्हणजे दहा टीम झाल्या आहेत, त्यामुळे आणखीन मजा येणार. पुन्हा कोल्हापुरात आहे, त्यामुळे आणखीन एक वेगळंच, कारण सगळ्यांना कोल्हापूर खूप आवडतं, त्यामुळे बरेचसे लोक येणार आहेत आणि खूप मजा करणार आहेत. आणि मला असं वाटतं, मी बेसिकली क्रिकेटर होतो आणि मी नंतर चुकून ना- नाटकात आणि मग सिनेमात आलो, त्यामुळे अ, क्रिकेटबद्दल खूप प्रेम आहे.
आणि जे पक्के मुंबईकर आहेत ना ते हे कोळी, हां, जे हां स्थानिक, हे खरे मुंबईकर.
हा. येस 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 येस
त्यामुळे अ, कोळ्यांचा सहभाग असलाच पाहिजे ना, कारण कोळ्यांच्या जाळ्यामध्ये अनेक अडकतात ना.
आणि आमच्या <laughs> त्यामुळे मी यावर्षी येण्याचा मी मी ॲक्च्युली थोडं वजन पण कमी केलं होतं, मी प्रॅक्टिसला पण येणार होतो, सगळं बोललो, मी जाणार आहे, प्रॅक्टिस पण करणार आहे, पण मला नाही, पण <laughs>
खरंच वाड्याने वजन कमी केलं होतं, केस कापले होते, नखं कापली होती.
पण अ, ब- काय आहे, तारीख आता दोन ते दोन पासून आहे, म्हणजे मे महिन्याच्या पहिल्या. पण मला एक काहीतरी आहे, काम कामच आहे, लावणार आहे.
आम्ही ते सगळे त्याचं कॅन्सल करायला लावणार आहोत, कारण वाड्या तिथे पाहिजे, पाहिजे
ते झालं तर मी आहेच.
पाहिजे म्हणजे पाहिजे.
म्हणजे पाहिजे.
त्याच्याबरोबर टिफिन पण पाहिजेत का?
हा, टिफिन्स पण पाहिजेत आमचे,
होय, येस येस
ते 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 कॉम्प्लिमेंटरी, ते येणारच, न सांगता न
टिफिन्स पण पाहिजे.
कोल्हापूरचा कोल्हापूरचा पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, त्यानंतर मस्तानी, सगळं मिसळ आणि त्या सगळ्या गोष्टी आम्ही खाण्यासाठी पण
मागता येणार.
चंगळ आहे, चंगळ,
जाणार आहोत. चंगळ आहे, खूप चंगळ आहे.
कल्ला पुरा कल्ला होणार आहे तिथे.
खूप
कल्ला, खूप कल्ला, खूप
कल्ला
कल्ला होणार आहे.
कल्ला होणार आहे.
कल्ला कल्ला.
त्यामुळे तुम्ही खूप कल्ला होणार आहे.
जरी सीझन उन्हाळ्यात असला तरी खूप कल्ला होणार आहे.
पण लक्षात ठेवा, त्यावेळी मुंबई, यावेळी मुंबई टीम नक्कीच जिंकणार आहे, हंड्रेड अँड वन पर्सेंट.